अरे ते डबे आहेत.
हां.
हा, ते जे- त्यांनी एकाने मागवलेले मला वाटतं. ते माझ्याकडे काम करतो ना तो पोरगा कॉम्प्युटरवर काम करतो, तर त्यांनी आणलेले होते.
हां.
असे लई सारे डबे मागवलेले आहेत त्यांनी.
हां. हां.
तर मला बोलला, काका तुम्हाला पाहिजे काय डबे? हे दोन डबे आहेत, बोलला घेऊन जा.
हां. हां.
त्याच्याकडे पडलेले होते, तर तो बोलला मला घेऊन जा, तुम्हाला ठेवा.
हां.
अं, काय तुम्ही येता ना ते जेवण घेऊन, तर दुपारी जेवायला तुम्ही पेपरामध्ये आणता आणि त्याच्यामध्ये आणता.
हां.
तर बोलला या डब्यामध्ये चांगलं तुम्ही खिचडी बिचडी टाकू शकता.
हां. हां.
तू खिचडी बनवते ना कधी कधी, तर त्याच्यात खिचडी टाकू शकता.
हां. हां.
त्याच्यामध्ये भाजी चपाती ठेवू शकता. चांगलं असं म्हणजे तुम्ही ब- हे घेतलं ना याला असं मस्त ए- एक धाग्याने असं बांधायचं आहे आणि मग बॅगमध्ये ठेवता ना तुम्ही, तर त्याच्यामध्ये बरोबर ठेवलं ना तर जेवण त्याच्यामध्ये चांगलं राहणार, असं मला त्यांनी सांगितलं.
हां. हां. हां.
तर मी दिला, मला बोलला घेऊन जा.
हां. हां.
मला मी लई सारे मागवलं. मी बोललो तुला ठेव, मला काय करायचं. तो बोलतो नाही नाही, घ्या घ्या, तुम्हाला कामाला येईन.
हां.
तर तुला कसं वाटतं ते डबा?
हां. हे चांगले वाटले दोन डबे जेवण न्यायला दुपारचं कामावर जाताना.
हा, तर ट्रेनमधून येतो ना मी, ट्रेनमधून जायला लागतं ना लांब ते.
हां. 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 हे चांगले डबे वाटले.
हां.
याच्यात दुपारचं एक टायमाचं जेवण खायला काय बी याच्यात पोहे भरून नेऊ शकते, खिचडी भरून नेऊ शकते, नाही तर भाजी चपाती बी.
हां हां. हां.
चांगले डबे.
तर हे डबे मी आता तू मला जेवण बनवून देशील ना, तर मी त्याच्यामध्ये नेईन.
हां. हां.
हां, तर त्याच्यामध्ये नेल्यानंतर मला बॅगेमध्ये पण ठेवता चांगलं आहे.
हां.
मग पाण्याची बाटल त्यात मी ठेवतो आहे.
हां.
हे नवीन डबे आहे, नवीन जमान्याचे डबे आहे.
हां.
ते लोखंडाचे स्टीलचे डब्याचा जमाना गेला.
हां.
आता हे प्लॅस्टिकचे डबे आले, तर आता सगळे असे डबे वापरतात.
हां. हां.
हे डबे ना आता सगळ्यांकडे असतात. ते आरामशीर याच्यामध्ये अ, खिचडी, पुलाव आणि काय चपाती रोटी, याच्यामध्ये चपाती बिपाती भाजी बिजी घेऊन जायला भेटतं.
हां.
हे डबे आता नवीन जमान्याचे आलेले आहेत.
हां.
तर ते आपल्याला ब- एकाने दिलेले आहे.
हां.
ते बोललं तुम्हाला गिफ्ट ठेवा. तर मी घेतले, बोललो राहून दे, आपल्याला कामाला येईल आणि आपल्याला डबा बिबा भरता येईल.
हां.
तर ह्याच्यामध्ये तू जरी ज मी जरी काय ज्या ज्या दिवस सुट्टी असणार ना त्या दिवस भाजी बिजी बनवली आणि काय बनवलं तुम्ही, तर त्याच्यामध्ये भरून ठेवता येईल.
हां. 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 हां.
हां, तर तुला काय वाटतं?
छान आहे, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं मला. हे डबे चांगले आहे, आपलं भाजी डबा न्यायला बाहेर काय बी भरून भाजी चपाती, कधी पोहे, कधी खिचडी, कधी उपमा, असं यात छान राहतं. असं भरून भरायचं आणि भरून धागा पीठ केलं तरी सांडणार नाही बिलकुल.
आणि ज्या घरी असतो ना रविवारी, तर त्याच्यामध्ये आपलं जेवण उरलं ना, तर याच्यात भरून पण ठेवता येतं.
हां. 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 भरून बी ठेवू शकते घरचं जेवण, व्यवस्थित राहील.
हां, तर त्याच्यामध्ये हां.
त्याच्यात काय मुंगी नाही घुसणार, काय नाही.
आता.